प्रथम तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. काल राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची जयंती झाली. त्यांच्या प्रित्यर्थ मी आम्हाला शाळेत असलेली एक कविता तुम्हाला तुमच्याही कोणा सगळ्यांच्या ह्याच्यात वाचण्यात आली असेल कदाचित, पण ती म्हणण्याचा प्रयत्न करते.
माईक जवळ
गेलं ना कोणी?
बसून म्हणून.
जे काय
गेलं का?
चालेल. या झोपडीत माझ्या राजास जी महाली, राजास जी महाली सौख्ये कधी मिळाली, ती सर्व प्राप्त झाली या झोपडीत माझ्या. भूमीवरी पडावे, ताऱ्याकडे पहावे, प्रभू नाम नित्य गावे या झोपडीत माझ्या. पहारे आणि तिजोऱ्या, पहारे आणि तिजोऱ्या, त्यातून होती चोऱ्या, दारास नाही दोऱ्या या झोपडीत माझ्या. जाता तया महाला मज्जाव शब्द आला, भीतीन यावयाला या झोपडीत माझ्या. महाली मऊ बिछाने, कंदील शामदाने, आम्हा जमीन माने या झोपडीत माझ्या. येता तरी सुखे या, जाता तरी सुखे जा, कोणावरी न बोजा या झोपडीत माझ्या. पाहून सौख्य माझे देवेंद्र तो हिलाजे, शांती सदा विराजे या झोपडीत माझ्या, या झोपडीत.